मंडळी श्री स्वामी समर्थ मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते बघा मंडळी येत्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग आणि या गुरुपुष्यामृत योगावर जर आपण काही सेवा केली तर याचा खूप मोठा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो हे बघा आपल्या घरामध्ये जर कर्जबाजारीपणा झालेला असेल खूप खूप मोठं आर्थिक संकट आलेलं असेल काहीही केल्याने ते जात नसेल तर अशा वेळेस जेव्हा आपल्यावर आर्थिक संकट येतं तेव्हा ही सेवा खूप महत्त्वाची आहे आणि या सेवेमुळे तुम्ही कितीही मोठं कर्ज असो कितीही मोठं आर्थिक संकट असो त्यातून तुम्ही बाहेर निघत असता एवढी प्रभावशाली ही आज आपण सेवा पाहणार आहोत या सेवेमुळे खूप खूप जणांना अनुभव आलेले आहेत आणि त्यामुळे ही सेवा प्रत्येकाने करायला हवी तर बघा आता आपल्याला ही सेवा काय करायची आहे तर अमृत योग आहे बघा मंडळी चोवीस जुलैच्या गुरुपुष्यामृत योगाचा शुभ मोह आहे चोवीस जुलैला दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनंतर सूर्यास्तापर्यंत म्हणजे बघा पहिल्या दिवशी आपल्याला जी सेवा करायची आहे ती सेवा पहिल्या दिवशी आपल्याला चार वाजून चौवेचाळीस मिनिटानंतर सूर्यास्तापर्यंत आपल्याला करायची आहे पण दररोज आपण एक वेळ ठरवून घ्यायची आहे आणि त्याच वेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे तर ही सेवा किती दिवस करायची तर ही सेवा आपल्याला चोवीस दिवस ही सेवा करायची आहे आता चोवीस दिवस सेवा करायची आहे मग काही मदत जर अडचणी आल्या काही म्हणजे काही प्रॉब्लेम्स वगैरे काही आले तर तुम्ही तेवढे दिवस स्किप करू शकता आणि पुढे ती सेवा कंटिन्यू करू शकता पण ही सेवा तुम्हाला बाहेर गावी गेल्यावर नाही करता येणार म्हणजे तुम्ही बाहेर गावी गेला, गेला दोन तीन दिवसासाठी तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही त्यामुळे शक्यतो आपल्या घरीच ही सेवा करायची असते आता बघा ही सेवा काय करायची आहे तर आपल्याला ही सेवा म्हणजे आपण दररोज चढत्या क्रमाने आपल्याला दिवे लावायचे आहेत हे बघा आता वा हे दिवे लावण्यासाठी आपल्याला चांदीची जर तुमच्याकडे म्हणजे निरांजन असेल तर खूप छान म्हणजे शक्यतो ही चांदीच्या निरंजनमध्येच लावतात पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलाही दिवा घेऊ शकता पितळेचा तांब्याचा जो कुठला असेल तुमच्याकडे तो दिवा घेऊ शकता पण शक्यतो निरंजन घेण्याचा प्रयत्न करायचा तर हे बघा आता आपल्याला ही सेवा आहे ना आपल्याला दररोज एक एक, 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 एक एक वात त्या दिव्यामध्ये लावायची आहे आणि आपल्याला म्हणजे चढत्या क्रमाने आपल्याला बारा दिवस वाती लावायची आहे पहिल्या दिवशी एक वाद दुसऱ्या दिवशी दोन वाद तिसऱ्या दिवशी तीन वाट चौथ्या दिवशी चार वाट असं आपल्याला बारा दिवस दररोज एक एक वाद त्या दिव्यामध्ये वाढवायची आहे आणि बाराव्या दिवशी बारा वाती लावल्या नंतर आपल्याला स उतरत्या क्रमाने वाती कमी करत यायची आहे दररोज एक एक वात मागे घ्यायची म्हणजे बारा झाल्या नंतर अकरा वाती लावायच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी दहाच वाती लावायच्या नंतर नऊ वाती लावायच्या नंतर आठ वाती लावायच्या अशा प्रकारे आपल्याला चोवीसाव्या दिवशी आपल्याला एकच वात लावायची आहे अशा प्रकारे चढत्या आणि उतरत्या क्रमाने आपल्याला या निरंजनामध्ये तुपाच्या वाती लावायच्या आहेत हे लक्षात घ्या तुम्ही तेलाचा वापर करू नका शक्यतो तुम्ही तुपाचाच वापर करा असं तर आता ही आपण दिवा तर लावला आता या दिव्यासोबत दिवा जेव्हा आपण प्रज्वलित करू तेव्हा आपल्याला त्याच्यावर ते काही सेवा करायच्या आहेत आता कुठल्या सेवा करायच्या आहेत हे बघा नुसता दिवा लावला धूप लावला अगरबत्ती लावली आणि झालं असं नाही हे बघा आपण कुठलीही सेवा करत असताना त्यामागे आपल्याला स्तोत्र मंत्र पठन हे करावेच लागत असतात त्यामुळे त्या सेवेचं जास्त पटीन आपल्याला फळ मिळत असतं तर बघा आता आपल्याला सेवा काय करायची आहे जेव्हा आपण एक निरांजन लावू म्हणजे चोवीस दिवस कंटिन्यू आपल्याला ही सेवा करायची आहे आता सेवा करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे संकल्प करायचा आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती स्वामी महाराजांना सांगायची आहे सांगितल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे आपल्याला तो निरंजन लावायचा आहे शक्यतो थोडं जास्त तूप टाका जेणेकरून हा दिवा आहे ना आपली ही काही जी सेवा आहे ती सेवा पूर्ण होईपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे आणि त्यानंतर हे बघा आपली सेवा झाली दिवा विजला त्यानंतर ही जी वात आहे जळालेली वात ती आपल्याला कुठेही फेकून द्यायची नाही त्यामध्ये आपण जी काही सेवा केलेली आहे त्या सेवेची ती प्रार्थना ते जी काही सेवा आहे त्याचं सर्व हे त्या दिव्या जळालेल्या वातीमध्ये असतं त्यामुळे ती, ती वात आपल्याला फेकून द्यायची नाही त्या चोवीस वाती आहेत त्या आपल्याला जपून ठेवायच्या आणि शेवटच्या दिवशी चोवीसाव्या दिवशी ह्या वाती आपल्याला आपल्या घरातच कुठेतरी अशा ठिकाणी पुरवून ठेवायच्या म्हणजे जसं की कुंडीमध्ये असो तुमच्या अंगणात असो तुमच्या शेतात असो आपल्याच ठिकाणी त्या निर्माल्यात किंवा डस्टबिनमध्ये आप आपल्याला टाकायच्या नाही आहेत आता बघा आपल्याला सेवा काय करायची आहे तर आपल्याला जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करू त्यावेळेला ते तेव्हा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे एक वेळेस आता तुमच्याकडे व्यंकटेश स्तोत्र जर छोटं असेल नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे तर आ, न, ते छोटं असेल तर ते सुद्धा पठण करू शकता किंवा एकशे आठ ओव्यांचं आहे मराठीमध्ये तेसुद्धा तुम्ही स्तोत्र पठन करू शकता तुम्हाला जे शक्य होईल ते व्यंकटेश स्तोत्र तुम्ही पठन करायचं आहे त्याचबरोबर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे फक्त सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा आहे सोळा वेळेस नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आपल्याला सोळा वेळेस आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र सुद्धा आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा आहे या सर्व सेवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दे देईल तुम्ही तिथे चेक करू शकता आता हे बघा मी ही हे सेवा करणार आहे त्यामुळे सर्वांना सांगेल की तुम्ही ही सेवा करा हे बघा ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही कर्जबाजारीपणा असो आर्थिक कितीही किती, किती मोठं आर्थिक संकट असो या सेवेमुळे आपल्याला खूप जणांना या सेवेचा अनुभव आलेला आहे हे बघा गेलेली लक्ष्मी आपल्याला परत आणायची आहे आपल्या घरामध्ये आर्थिक संकट आलेलं आहे आपल्या घरातून लक्ष्मी गेलेली आहे तर या सेवेमुळे गेलेली लक्ष्मीसुद्धा वापस येत असते इतकी प्रभावशाली ही सेवा आहे आता लक्षात आलंच असेल चढत्या क्रमाने आप आपल्याला वाती लावायच्या आहेत आणि क्रमाने आपल्याला वाती कमी करायची आहेत तर ही खूप खूप प्रभावशाली सेवा आज मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती तर ही सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सर्वांनी करा तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग परत भेटूया अशाच एका महत्वपूर्ण माहितीसोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ